त्यांच्या आईचं स्वप्न होतं, पन्नास वर्ष जगले, पण त्या जगल्यातली चाळीस वर्ष त्यांनी घोड्यावर जगले. ते काय घरात राजात वाड्यात झोपून जगलेले नाही, ते घोड्यावर बसून जीवन जगले, घोड्यावर बसून. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरावरती प्रतिज्ञा केली. आईचं स्वप्न होतं, आईचं स्वप्न होतं की आमचं स्वराज्य निर्माण व्हावं. आणि हे स्वराज्य निर्माण करणारं कोण होतं? तर हा माझा मुलगा आहे, हा छत्रपती आहे. या यवनांचं आमच्यावरती राज्य आहे. हे राज्य जर लोटणारा कोण असेल तर हा आमचा शिवबा असेल. शिवबाला सोळाव्या वर्षी, वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या आईनं मार्गदर्शन केलं. आईनं त्याला त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर त्यांना अनेक मावळे मावळे जमवले आणि रायरेश्वराच्या मंदिरामध्ये गेला. आपल्या करंगळीचं बोट कापलं तलवारीनं आणि करंगळीनं अभिषेक केला. हे महादेवा, हे शंभूदेवा, तुझ्या साक्षीनं सांगतो, आमच्या आईची मी इच्छा पूर्ण करणार. पुत्राचं काम काय असतं? आपल्या आईबापांची इच्छा पूर्ण करणे हे पुत्रांचं काम असतं. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना ते कार्य केलं. कमी जगले, शंभर वर्ष, दोनशे वर्ष, ऐंशी वर्ष त्यांना आयुष्य नव्हतं. शंभर आणि संपूर्ण जीवनामध्ये बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन असेल, संत ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन असेल, तुकोबारायांचं जीवन असेल, हे सुखात नाही, हे दुःखात जीवन जगलेले, दुःखात जीवन जगलेले. लक्षात घ्या. आणि ज्या वेळेस ते सुखात आले त्यांनी या जगाचा निरोप घेतला. स्वामी विवेकानंद फक्त छत्तीस वर्ष जगले. स्वामी विवेकानंदाचं तत्वज्ञान आमच्या काळाच्या ओघात, या सोशल मीडियाच्या काळामध्ये आमचं लोप पावत चाललेलं आहे. विवेकानंदाची भाषणं, विवेकानंदाचे विचार आमच्या तरुणांना देणं गरजेचं आहे. युवक दिन आम्ही स्वामी विवेकानंदाचा युवक दिन म्हणून साजरा करतो, त्यांचा दिन म्हणून साजरा करतो. आज आमचा युवक भरकटलेला दिसतोय, आज आमचा तरुण भरकटलेला दिसतोय. त्याचं कारण काय? आम्ही स्वामी विवेकानंदांना विसरलेलो आहे. लक्षात घ्या, भगतसिंग फक्त तेवीस वर्ष जगले भगतसिंग, पण या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत फसावरती गेले. फसावरती गेले नाही, स्वतः त्या फसाला हात अडकवला आणि तो फास आपल्या गळ्यामध्ये घालून घेतला. तेवीस वर्ष, वयाच्या सोळाव्या वर्षी त्या ब्रिटिशांच्या संसदेमध्ये बॉम्ब टाकणारे भगतसिंग होते, सुखदूर सुखदेव होते आणि राजगुरू होते. त्यांना वाटत नव्हतं का आम्ही जगावं? त्यांना वाटत नव्हतं का आम्ही प्रपंच करावा? त्यांना वाटत नव्हतं काय त्यांची इस्टेट होती? अशी खूप व्यक्ती, महान व्यक्ती आहे. त्या व्यक्तींना वाटत नव्हतं का की आम्ही खूप इस्टेट कमवावी, पैसा कमवावा, संपत्ती कमवावी, आम्ही कुठेतरी सरपंच व्हावं, ग्रामसेवक, मुख्यमंत्री व्हावं, देशाचा पंतप्रधान व्हावा, जग हे माझ्या ताब्यात असावं, असं वाटत नव्हतं का? पण एक लक्षात घ्या, तुम्ही जगून मेल्यासारखं जगता, पण माणसानं जीवन मरून जगण्यासारखं जगावं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तम जीवरे.
उत्तम तीव्रे कीर्ती.